KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news. Annabhau Sathe पुतळा परिसरात देशी दारूच्या दुकानास परवानगी देऊ नये, मातंग समाज संघटनेचे निवेदन. किनवट तालुका मातंग समाज संघटनेच्या वतीने मातंग समाज तालुका अध्यक्ष शिवण्णा कलकुटवार यांच्या नेतृत्वामध्ये अण्णाभाऊ साठे पुतळा परिसरात देशी दारूच्या दुकानास परवानगी देऊ नये या संदर्भात निवेदन देण्यात आले. या प्रसंगी या निवेदनावर प्रहार जनशक्तीचे तालुका अध्यक्ष भगवान मारपवार, मातंग समाज तालुका अध्यक्ष युवा गंगाधर मुकनेपेल्लीवार, माजी नगरसेवक लक्ष्मीपती दोनपेल्लीवार, दत्तूपंत पुलेवार, लक्ष्मणराव बोलेनवार, रमेश राशलवार, पोशराव सावपेल्लीवार, सुनील इंगोले, लक्ष्मण कुंटलवार, गंगारेड्डी सुंकटवार, रविकुमार दिसलवार, सुभाष आगमेपेल्लीवार, प्रमोद सुदलवार, प्रमोद दोनकोंडवार व कृष्णा शिंदे आदीच्या स्वाक्षऱ्या आहेत. आज किनवट येथे कृषी उत्पन्न बाजार समिती येथे वार्षिक सर्वसाधारण सभा 2023 ते 2024 घेण्यात आली. त्यावेळी शेतकऱ्यांनी विविध मागण्या केल्या व सूचना दिल्या. त्यावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गजानन पाटील मुंडे यांनी शेतकऱ्याचे प्रश्नाचे निवारण करणार असे आश्वासन दिले. तसेच शेतकऱ्यांनी दिलेल्या सूचना व मागण्या केल्या. त्यावर संचालक नवीन राठोड, संचालक श्रीराम कांदे, संचालक सुनील लक्ष्मणराव घुगे व संचालक बालाजी गोविंद बामणे यांनी शेतकऱ्यांनी केलेल्या मागणीवर आपल्या भाषणामध्ये शेतकऱ्यांना आश्वासित केले व उपस्थित कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक प्रल्हाद तुकाराम सातव, तालुका अध्यक्ष प्रकाश गब्बा राठोड, संचालक श्री नवीन राठोड, संचालक श्रीराम माणिक कांदे, संचालक संतोष दासरवार सर, संचालक बालाजी गोविंदराव बामणे, संचालक सुनील लक्ष्मणराव घुगे, संचालक शेख हैदर मुसा व शेतकरी बांधव, संचालक मंडळ व आदिवासी सेवा सोसायटीचे सर्व चेअरमन, संचालक तसेच ग्रामपंचायत सरपंच व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.